मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गेल्या काही दिवसापासून आपण क्रमशः समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र विस्ताराने पाहतो आहोत. आज देखील आपण महाराजांच्या चरित्राचा पुढचा भाग बघूयात, पण तत्पूर्वी श्री महाराजांना मनोमन आठवूयात, त्यांचं स्मरण करूयात आणि त्यांना वंदन करूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रोते हो, आपण जर गोंदवल्याला गेलो तर गोंदवल्याला थोरल्या रामाचं जे मंदिर आहे ते म्हणजे महाराजांचं राहतं घर. महाराजांची जन्मभूमीही त्याच वाड्यात आहे आणि तिथून अगदी थोड्या अंतरावर ते अगदी त्या महाद्वारातून आपण बाहेर पाहिलं की आपल्याला गोंदवल्याचं मारुती मंदिर दिसतं. हे गोंदवले गावचं मारुती मंदिर आहे. महाराजांच्या घरापासून अगदी दृष्टिक्षेपाच्या अंतरावर आहे. महाराजांच्या बालपणी या मारुती मंदिरामध्ये अनेक वाटसरू यायचे, अनेक प्रवासी यायचे, मुक्कामाला थांबायचे, बैरागी यायचे, गोसावी यायचे, पंढरपूरला वारीला जाणारे वारकरी यायचे, असे नानाविध प्रकारचे यात्रेकरू वगैरे त्या मारुतीच्या मंदिरामध्ये वस्तीला यायचे. असे काही लोक आले म्हणजे श्री महाराज मुद्दाम तिथं जायचे आणि त्यांच्या गाठी भेटी घ्यायचे, त्यांना देवाविषयीचे अनेक प्रश्न विचारायचे. महाराजांच्या मनात ईश्वराविषयी बालपणीच कुतूहल होतं आणि ही एवढी सगळी मंडळी देवाच्या भेटीला जातात, तीर्थयात्रेला जातात, हे गोसावी बैरागी कायम देवासाठी घरादाराचा त्याग करतात, या सगळ्याविषयी महाराजांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असायचे. महाराज या लोकांना भेटायचे आणि ते आपल्या मनातले प्रश्न त्यांना विचारायचा प्रयत्न करायचे. जे खरे योग्य अधिकारी साधक असायचे ते महाराजांच्या प्रश्नांची नीट उत्तरं द्यायचे आणि महाराजांचं समाधान करायचे.
असंच एकदा एक वयोवृद्ध रामदासी या मारुतीच्या मंदिरात उतरले होते. त्यांचा मुक्काम 3 दिवसाकरता तिथं होता. ते पहाटेच उठायचे आणि त्यांच्या धीरगंभीर आवाजात मनाचे श्लोक म्हणत गावातून चक्कर मारायचे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो, जय जय रघुवीर समर्थ. असे मनाचे श्लोक म्हणत ते रामदासी बुवा गावातनं भिक्षा फेरी करायचे. दुपारी 12 वाजेपर्यंत त्यांची पूजा, जप, ध्यान, उपासना चालायची. संध्याकाळच्या वेळेला ते या मारुतीच्या मंदिरामध्ये रामायण सांगायचे आणि पुन्हा रात्रीच्या वेळेला रामदासी कीर्तन करायचे. महाराजांना त्यांच्याविषयी मोठं कुतूहल निर्माण झालं. महाराजांनी त्यांना एकदा एकांतात गाठलं आणि त्यांना विचारलं, का हो आजोबा, तुम्ही हा वेश कशासाठी घेतला? ते रामदासी बुवा म्हणाले, अरे बाळा, देवाचं दर्शन व्हावं म्हणून. महाराजांनी त्यांना पुन्हा विचारलं, मग तुम्हाला देवाचं दर्शन झालं का? त्यावर त्या रामदासी बुवांनी उत्तर दिलं, नाही रे बाळ, सद्गुरू वाचून जीवाची तळमळ शांत होत नाही. कुणीतरी संत भेटावा लागतो, कुणीतरी सद्गुरूचा अनुग्रह व्हावा लागतो. अशा एखाद्या साधूच्या, संताच्या, सत्पुरुषाच्या शोधात, त्याच्या अनुग्रहाच्या भुकेमध्ये मी गावोगावी फिरतोय. त्या सात्विक आणि साधनी वृत्तीच्या वृद्ध रामदासाचे तळमळीचे उद्गार महाराजांनी ऐकले आणि महाराजांच्या मनात निराळच विचारचक्र चालू झालं. सद्गुरू वाचून भगवंताचं दर्शन होत नाही, पण सद्गुरू का असे वाटेवर पडलेले आहेत? आपल्याला भगवंताचं दर्शन अवश्य पाहिजे, मग आपण असं घरी बसून कसं चालेल? सद्गुरूंना शोधण्यासाठी आपण घराच्या बाहेर पडलं पाहिजे. असं विचारचक्र सुरू झाल्यावर महाराजांना मुळीच चैन पडेना, त्यांचं कोण्या कामात चित्त लागेना. आता पूर्वीच्या सारख्या त्यांच्या खोड्याही होत नव्हत्या. तासन तास ते ध्यान करायचे. रामनामाचा चाळा अंतःकरणाला लागलेला आणि सद्गुरूच्या भेटीची ओढ अंतःकरणात निर्माण झाली. महाराजांचे काही बालमित्र होते, त्याच्यामध्ये त्यांचा एक चुलत भाऊ होता, त्याचं नाव दामोदर होतं, आणि आणखीन त्यांचा एक मित्र होता, त्याचं नाव वामन म्हासुर्णेकर असं होतं.
हे महाराजांचे अत्यंत विश्वासू जीवलग मित्र. महाराजांनी आपल्या मनातली प्रत्येक गोष्ट या दोन मित्रांच्या कानावर ते कायम घालायची आणि या दोघांनी सुद्धा आपला गणबुवा कधी चुकीचं बोलायचं नाही अशा भावनेनं महाराज सांगतील तो शब्द प्रमाण मानायचा. महाराजांची बालमित्रांची सद्गुरूच्या शोधासाठीची खलबत वारंवार व्हायला लागली आणि महाराजांची कल्पना या दोन मित्रांना पसंत पडली. महाराजांनी सांगितलं की आपण सद्गुरूच्या शोधासाठी असं घरात बसून काही उपयोगी नाही, आपण घर सोडलं पाहिजे, आपण सद्गुरूचा शोध घेतला पाहिजे. मी सद्गुरूचा शोध घ्यायला जाणार आहे. त्यावेळेला चुलत भाऊ दामोदर आणि बालमित्र वामन म्हासुर्णेकर यांनी महाराजांच्या बरोबर यायचं कबूल केलं. घरातल्या वडीलधाऱ्यापैकी कुणालाही हा बेत काही कळवायचा नाही असं अगोदरच ठरलं होतं. ठरवलेल्या दिवशी पहाटे 3-3:30च्या सुमाराला श्री महाराज घरातून निघाले, नदीवर गेले. थोड्या वेळानं दामू आला, वामन आला. तिघे त्या दिवशी गोंदवलं सोडून सद्गुरूच्या शोधात निघाले. ही तीन 9-10 वर्षांची मुलं सद्गुरूंच्या शोधार्थ गोंदवल्याहून मार्गस्थ झाली होती. मजल दरमजल, कोस दरकोस मुक्काम करत हे तिघजण गोंदवल्यापासून कोल्हापूरपर्यंत आले. वाटेमध्ये दुपार झाली की ओम भवती भिक्षांदेही म्हणत मधुकरी मागायची. गावातल्या मारुतीच्या मंदिरामध्ये, धर्मशाळेत, जे काही कोणतं मंदिर असेल तिथं विश्रांती घ्यायची आणि थकवा गेला की पुढं चालू लागायचं, असा त्यांचा नित्यक्रम होता. कोल्हापुरात आल्यावर तिघजण प्रथम अंबाबाईच्या दर्शनाला गेले आणि जवळच एका धर्मशाळेमध्ये राहिले. श्री महाराजांच्या अंगावर त्यावेळेला लंगोटी होती, सदरा होता, त्यांच्या कानामध्ये एक सोन्याची भिगबाळी होती. त्यांना पाहून लोकांना काय वाटे ते काही सांगता येत नाही, पण महाराजांच्या व्यक्तिमत्वाकडं लोक आकर्षिले जायचे इतकं मात्र खरं. धर्मशाळेमध्ये ही मुलं बसलेली असताना त्यांना पाहून कोणीही नमस्कार करायचं, कुणी फळं खायला द्यायचं, कुणी खाण्याच्या चीज वस्तू द्यायचं, कुणी मिठाई द्यायचं, कुणी 4-2 आणे पैसे ठेवून नमस्कार करायचं. कधी कधी कुणाला महाराजांविषयी काय वाटायचं कोण जाणे, पण एखादा ताजा स्वच्छ फुलांचा हार महाराजांच्या गळ्यात कोणीतरी घालून जायचं.
2-4 दिवस असे मजेत गेले. एके दिवशी दामू कंटाळला आणि तो म्हणला की मी आता घरी जातो. असं म्हणून महाराजांच्या परवानगीनं तो गोंदवल्याला परत आला. महाराज निघून गेल्या दिवशी गीताबाईनं दुपारी 12 वाजेपर्यंत महाराजांची वाट पाहिली. तिला वाटलं गेला असेल जवळपास कुठंतरी खेळायला, काहीतरी उन्हाडक्या करत असेल, भूक लागली की जेवायला घरी येईल. पण दुपारचे 12 वाजून गेले तरी महाराज येण्याची चिन्ह दिसनात. संध्याकाळचा सूर्य मावळला तरी महाराज आले नाहीत. सगळ्या लोकांच्या तोंडचं पाणी पळालं आणि गावामध्ये शोध घेत असताना वार्ता कळाली की दामू आणि वामन हे सुद्धा नाहीसे झाले आहेत. असा पत्ता ज्या वेळेला गावकऱ्यांना लागला त्यावेळेला गावामध्ये मोठीच धांदल उडाली. गावातली सगळी माणसं या तीन लेकरांचा शोध घेत इतस्तता भटकू लागली. रावजींनी मात्र बरोबर ताडलं की ही मुलं काही गोंदवल्यात नाहीत, ही मुलं नक्की गोंदवलं सोडून कुठंतरी बाहेरगावी खास गेली आहेत. त्या दिवशी गीतामाईनं अन्न घेतलं नाही, तिच्या डोळ्याची अश्रुधारा त्या दिवशी खंडली नाही. दुसऱ्या दिवशी मुलांना शोधून आणण्यासाठी चारी दिशांना माणसं पाठवल्या गेली. 8-10 दिवस चांगला शोध घेतला तरी लेकरांची काही बातमी समजेना. पण 12व्या दिवशी दामू अचानक घरी आला. त्याच्या भोवती सगळी मंडळी जमली व त्याला श्री महाराजांबद्दल विचारू लागली. श्री महाराज आणि वामन म्हासुर्णेकर कोल्हापूरला अंबाबाईच्या देवळात सुखरूप आहेत, त्यांचे खाण्यापिण्याचे काही हाल होत नाहीत असं दामूनी समजावून सांगितल्यावर आईचा जीव थोडासा भांड्यात पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी 2-4 माणसं घेऊन रावजी कोल्हापूरला जायला निघाले. यापुढे महाराजांच्या चरित्रात काय घडलं ते आपण पुढच्या भागांमध्ये क्रमशः बघूयात. श्री महाराजांचं चरित्र अत्यंत लोभस आहे, अत्यंत मनमोहक आहे. हे चरित्र ऐकण्यासाठी आमचं गुरुकुल शिक्षा हे यूट्यूब चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतरच्या चरित्राचे भाग प्रसारित होताच त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मिळेल. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मला.